नाही, त्यांचं काय म्हणणं आहे, जर संध्याकाळीच येईल 11 वाजेपर्यंत आपल्याला KOLHAPUR 11-12 पर्यंत मिळेल, तर तिथून पुन्हा डेड बॉडी इकडे आणायची, ते तुमच्या हॉस्पिटलमध्ये ठेवावी लागेल.
कोल्ड स्टोरेजमध्ये आपण ठेवूया. त्याच्या शेवटची जी वेळ ठरेल त्या दिवशीच आणावं लागेल आपल्याला.
मेन आहे सगळे रिंग रोड आमचा मोठा आहे, काय अडचण नाही.
चांगला आहे.
किती वाजता काय उद्या कुठली वेळ का परवाच होईल? हां,
हे वातावरणावर अवलंबून आहे.
दादा, उद्याचा टायमाला मिरवणूक कशी होणार काय?
वातावरण कसं आहे त्याच्यावर ज्यादा अवलंबून आहे.
मिरवणूक होणार नाही.
कारण इथं नाही, येऊन दिल्लीला, दिल्लीवरून पुण्यात येणार, पुण्यात आल्यानंतर आपल्याला कळेल की पुढची.
कामाचं मग काय?
हलवू नका.
सर.
आज पहाटे 4 वाजता दुर्दैवानं आमचे जवान शहीद त्या ठिकाणी झालेले आहेत आणि ज्या पद्धतीनं आज त्या ठिकाणी युद्ध झालं, संग्राम पाटील हे आमचे निगवे खालसा इथले जवान होते आणि आज सकाळीच आम्हाला माहिती मिळाली की अतिरेकी हल्लेमध्ये त्यांनी धाडसानं पुढे गेले आणि शहीद आज त्या ठिकाणी झालेले आहेत. एक पाटील कुटुंबावर मोठं त्या ठिकाणी डोंगर आज त्या ठिकाणी कोसळलेलं आहे. दुर्दैवानं अशी परिस्थिती निगवे खालसा गावामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. पण आम्हाला अभिमान आहे की आमचे संग्राम पाटील हे त्या ठिकाणी लढाई करत होते. आमचं नाव त्या ठिकाणी देशाचं पुढं नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला आणि आम्ही सगळेजणच त्यांच्या या दुःखामध्ये सहभागी आहोत. आज त्याचं जी तयारी आहे, आम्ही 2 दिवसानंतर तिची तयारी त्या ठिकाणी करतो आहे आणि आम्ही सगळेजणच आज त्या ठिकाणी आमच्या गावाच्या वतीनं आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखामध्ये शहीद आहोत.
ठीक.